बोला ना.
तलाटे भाऊसाहेब, आम्ही त्या स्पॉटला आलोय आता इथं. माती पकडली इथं, मातीच्या गाड्या नाही का आम्ही. तुम्ही काय कारवाई करणार त्यांच्यावरती?
कुठे आता पकडले तुम्ही?
खुबीला इथं खिरेश्वरच्या हद्दीमध्ये.
खिरेश्वरच्या हद्दीमध्ये?
हा.
खरं?
तुम्हाला सांगितलं ना, पाटलांनी सांगितलं नाही का त्या?
पोलीस पाटला नाही?
हा.
त्याच्या आता परत कोणाला तरी गाड्या गेल्या निघून म्हणून.
हा, गाड्या गेला तर तुम्ही येणारच नाही म्हटलं, येणारच आता ते करणारच ना, मग आता जाणारच ना गाड्या.
अहो, कसं मी निघालो होतो, बाहेर पडलोय जुन्नरच्या आणि तेवढं.
या ना मग ते खड्ड्यात मोजमाप घ्या, तिथं काय झालं, किती माती गेली, काय गेलं, त्याच्यावरती करा ना मग कारवाई, काय असेल विषय तो.
हा ना.
हा.
बरं.
किती वेळ लागले यायला?
भाऊसाहेब, तुम्हाला एक तास झाला असेल फोन करू, नाही का?
हा ना.
मग हा ना काय? हॅलो.
हॅलो.
एक तास झाला असेल ना फोन करून?
कोणाला, मला?
हा.
एक तास कुठला?
मग किती झालं?
आता पोलीस पाटलाचा फोन आला मला, गाड्या गेल्या म्हणून. काय भानगड आहे?
मग गेल्या, मग आता गेल्यात ना गाड्या, त्याला किती वेळ झाला आता?
किती वेळ झाला?
एक तासापेक्षा जास्त कालावधी झाला ना?
नाही.
मग किती झाला?
अर्धा तास झाला सर, अर्धा पाऊण तास झाला सर.
मग पाऊण तास, मग तुम्ही काय केलं?
येतोच आहे मी, रस्त्यानेच आहे दादा हो.
हॉर्न वाजवा बरं.
आता फोन आला सर.
वाजवा हॉर्न.
हा.
हॉर्न वाजवा.
कशाचा?
आता कशाचा वाजवतात?
वाजवू?
पाठीशी घालता काय तुम्ही साहेब?
कशाला पाठीशी घालू कोणाला?
मग हॉर्न वाजवा ना.
कशा गाडीचा?
हा.
अहो, गाडीच्या बाहेर आहे मी.
बसा बरं गाडीत आता.
हं?
गाडीत बसा.
गाडीत बसू?
हा.
हा ना.
आता हा ना काय, आता काय, मी काय, आता काय?
आता म्हटले निघाले रस्त्यात आहे.
हा, करा चालू गाडी. झाला का हॉर्न चालू? हॅलो.
हॅलो.
काय झालं, काय होतंय काय नक्की?
काय होतंय?
आता मी विचारतोय काय झालं, तुम्ही येताय का काय करताय, गाडीत आहे का बाहेर आहे का काय नक्की समजा ना आम्हाला.
हा ना, थांबा, येतो मी तिथं.
थांबू का अजून?
हो, थांबा, आलोच मी, चला.
किती वेळ लागेल सर?
मला ना 20 मिनिटं लागते.
हा. 20 मिनिटं? ठीक आहे सर, धन्यवाद. आम्ही 20 मिनिटं थांबतो इथं.
नंदकिशोर.
ए, नंदू शेठ. इकडे.
कोण शिवाय देते?
शिवाय देतोय बघा, सरपंच गावचा तो अशा शिवाय देतोय.
नमस्कार. दोन मिनटं ऐका ना, माझा ऐका.
हां.
काही गोष्टी आहेत ना, समजून घ्या. बाईट करण्याच्या अगोदर हा स्पॉट काय आहे, कुठला विषय तो समजून घ्या. तुमचा विषय काय तो सांगा आणि मग तुम्ही बाईट करा.
माझा काही विषय नाही आमचा.
हां, मग
आमचं काहीच नाही. ते गावकऱ्यांनी बोललो होतं आम्हाला.
कोणी बोलवलं होतं?
आम्ही सगळ्या पोरांनी बोलवलं.
हां, सांगा नंदाभाऊ, काय विषय?
विषय असा इथं उत्खनन झाले इथं नाही का, ग्रामपंचायतची परमिशन, कोणाची परमिशन तरी तहसील तुमची कोणाची परमिशन असताना इथं उत्खनन चालू आहे आज रोजपणे का चालू आहे नाही का?
हां, बरं. हां हां,
तुम्ही त्याला यांना परमिशन दिली का?
आम्ही नाही परमिशन दिलेली आहे. मुळात हा आपला विषय नाही आहे, हे संपत्ती क्षेत्र आहे आणि हे इरिगेशनच्या अंडर येते, बरोबर काय?
हा हा.
म्हणजे त्यांना काही परवानगी घ्यायची असेल तर ते इरिगेशनचे आणि आपल्या महसूलची पण घ्यावी लागते. महेंद्र शेठ कुठे गेले?
बोला, माझा काय विषय? देवराम मेमानेला विचारा.
देवराम मेमणे कोण आहे?
ते मालक आहे त्या जागेत.
नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे का जे उत्खनन झाले एवढी तिच्यावरती कारवाई झाली पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे सर.
सरपंच, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही बघा, तिथं काय विषय होत असेल ना, ठीक आहे. मी आज प्रत्यक्ष निदर्शन बघितलं, त्याची सहनिशा. आता तुम्ही सगळे आज पत्रकार आले व सगळे मंडळी इथे गावातले काही पोर आहेत आपली, त्यांनी सहनिशा केले व सरपंच असा विषय आहे, बरोबर. पण जर गावचाच पाटील म्हणतोय तू राजीनामे दे, तुला निवडून दिले, तू हे केले, ऐका अहो, सत्य आहे.
ठीक आहे, तो विषय वेगळा आहे. ऐका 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 ऐका, हा तो नंतर घेऊ तुमचा विषय.
आता मला इथं विषय साईडला मी सहज गेलो बा, प्रेमाने खातर गेलोय.
हा तिथं अहो आम्ही ऐका ना, तो विषय तुमचा नंतर घेऊ, बाईट घेऊ आपण त्याची.
हा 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 हा
पाटील आणि सरपंचाचा वाद काय झाला तो इथं ऐका.
आपला वैयक्तिक गावचा विषय आपण
हा गावच्या हितासाठी मी कटिबद्ध आहे.
आता इथं ऐका ना. हो
गावच्या कोणाचं कल्याण नाही केलं, कोणाच्या योजना नाही राबवल्या, कुठलं काम नाही केलं,
बर ठीक आहे, ऐका ना.
नाही नाही, ते आपण नंतर विषय करू.
त्याला मी त्याला सहनिशा
अरे
फक्त आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला
करायची ताकद माझ्याकडे आहे.
ऐका ना सर.
सहकार्य फक्त या गोष्टीवरती करा आता.
100% तो विषय मुळीच नाही,
हा हा,
सर, सरपंच साहेब मोबाईल वाचतोय.
त्याच्याविषयी मी 100% सहमत आहे. हा बोला.
तर तुमचं काय म्हणणं आहे, हे योग्य चाललंय की अयोग्य चाललंय?
नाही, हे अयोग्य आहे, याच्याशी मी काही दुमत नाही आहे. जे बघितलं प्रत्यक्ष निदर्शन आलं का बा हा प्रकार आहे तो अगदी एकदम म्हणजे फार अयोग्य रीतीने चालू हा प्रकार चालू आहे. एवढी सत्य गोष्ट आहे, याच्याविषयी काहीच नाही बस.
आमचं एवढंच म्हणणं आहे, स्पॉट पंचनामा होऊन.
हा बोल ना.
मी बोलतो.